आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. आजच्या या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय आहे तो आठवा वेतन आयोग. सध्या प्रसार माध्यमांमध्ये आणि विशेषतः यूट्यूबवर आठव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने विविध प्रकारची चर्चा सुरू आहे. उदाहरणार्थ आठव्या वेतन आयोगाची स्थापना, फिटमेंट फॅक्टर काय असेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा किंवा सरकारी अधिकाऱ्यांचा किंवा कर्मचाऱ्यांचा पगार किती असेल, अशा विविध प्रकारच्या चर्चेला एक प्रकारे वाव मिळतो आहे. या संदर्भातली सत्यस्थिती काय आहे हा आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. केंद्र सरकारच्या 1 कोटीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांकडून आठव्या वेतन आयोगाची मागणी जोर धरू लागली आहे. सरकारने लवकरात लवकर वेतन, भत्ता आणि पेन्शनचे पुनरीक्षण करण्यासाठी आठवा वेतन आयोग गठीत करावा अशी मागणी कर्मचारी संघटना करत आहे. आता National Council Staff Side Joint Consultative Machinery for Central Government एम्प्लॉईजचे सचिव श्री शिवगोपाल मिश्रा यांनी सरकारला पत्र लिहून ही मागणी केली आहे. यामुळे अपेक्षा आहे की 2026 मध्ये आठव्या वेतन आयोगाचे गठन होऊ शकते. आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीज 25 ते 35% वाढ होण्याचा अंदाज आहे. जर असे असेल तर किमान बेसिक सॅलरी दर महिना जवळपास 26,000 रुपये होईल. फिटमेंट फॅक्टरसुद्धा 2.57 वरून वाढून 3.68 करण्याची अपेक्षा आहे. वेतन आयोग सरकारकडून नियुक्त एक विभाग आहे. हा विभाग केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा आराखडा, भत्ते आणि लाभांचे पुनरीक्षण करून त्यामध्ये बदलाची शिफारस करतो. हा विभाग महागाईसारख्या बाहेरील कारकांचा विचार करत आवश्यक समायोजनाचा प्रस्ताव करतो. प्रत्येक 10 वर्षात हा आयोग बैठक घेतो. 28 फेब्रुवारी 2014ला तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी सातवा वेतन आयोग गठीत केला होता. आयोगाने 19 फेब्रुवारी 2015ला आपला रिपोर्ट सरकारला सोपवला आणि त्यांच्या शिफारसी 1 जानेवारी 2016 पासून लागू केला होता. कधी गठीत होईल आठवा वेतन आयोग?
वेतन आयोगाचे गठन आपल्या देशात 10 वर्षांनी होते. यावेळेस आठवा वेतन आयोग गठन 1 जानेवारी 2026 पर्यंत केले जाईल. मात्र आतापर्यंत केंद्राकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. या सर्व विवेचनातून काही गोष्टी स्पष्ट होतात. महत्त्वाचं म्हणजे आठव्या वेतन आयोगाचं अद्यापही गठन झालेलं नाही. फिटमेंट फॅक्टर किती असावा त्या संदर्भात फक्त प्रसार माध्यमात चर्चा सुरू आहे. ज्यावेळेस आठव्या वेतन आयोगाचं गठन होईल त्याच वेळेस आयोग या संदर्भात योग्य तो निर्णय घेईल. आजच्या हा संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आठव्या वेतन आयोगाची मूळ पार्श्वभूमी सध्या काय आहे ते नक्कीच लक्षात आलं असेल. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च विनंती करतो. आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.